नमस्कार, आज आपण बघणार आहोत CTET परीक्षामधील मराठी भाषेमधील पेडॉलॉजीचे जे काही मुद्दे असतात त्या संबंधित आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. बघा, मराठी भाषेमधील काही दोष. पहिला वाचन दोष, त्यालाच डिस्लेक्झिया असे म्हणतात. आता डिस्लेक्झिया किंवा रीडिंग डिसॅबिलिटी म्हणजे काय? वाचन दोष, लिखित मजकूर वाचताना त्याचा अर्थ लावताना येणाऱ्या अडचणी किंवा मुलं द ला ध म्हणतात, म्हणजे शब्द चुकीचे वाचतात, यालाच वाचन दोष म्हणतात. दुसरा दोष लेखन दोष. आता लेखन दोष म्हणजे काय? अशुद्ध लेखन करणे, विलांटी उकार आणि कानामात्रा यामध्ये वारंवार चुका करणे, अक्षरे उलटी लिहिणे, ब ला ड सारखे काढणे, यालाच डिस्ग्राफिया असेही म्हणतात. तिसरा दोष बघा, श्रवण दोष, हिअरिंग डिफिकल्टीज. श्रवण दोष म्हणजे काय? ऐकलेल्या माहितीचे नीट आकलन न होणे, ध्वनी ओळखण्यात अडचण येणे, ध्वनिभेद न करता येणे, दोन सारख्या वाटणाऱ्या ध्वनींमधील फरक न समजणे, याला श्रवणदोष असेही म्हणतात. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोषांचे पेपरमध्ये आलेले क्वेश्चन बघणार आहोत. धन्यवाद.